नमस्कार. सिंधुदुर्गच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंप घडवणारी एक बातमी समोर येते. भारतीय जनता पार्टीमध्ये विशाल परब यांची पुन्हा एकदा घरवापसी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अर्थात गणेशोत्सवाचा हा मुहूर्त साधत विशाल परब यांनी दुसऱ्या इनिंगला आजपासून सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचा आदेश झुगारून अपक्ष निवडणूक लढवणारे विशाल परब गेले 9 महिने निलंबनामुळे राजकीय प्रवाहातून बाहेर होते. मात्र गेले काही दिवस विशाल परब पुन्हा एकदा भाजपमध्ये येणार, भाजपमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. एक नव्हे, दोन नव्हे, तर 2-3 वेळा या ठिकाणी या तारखेला विशाल परब यांचा भाजपमध्ये पुन्हा प्रवेश होणार असल्याच्या राजकीय चर्चा घडत होत्या. मात्र आज या चर्चांना मूर्त स्वरूप प्राप्त झालंय. विशाल परब यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ravindrachvan यांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा घर वापसी केली आहे. त्यामुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 35,000च्या जवळपास मते ही अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी मिळवत आपली ताकद या विधानसभेमध्ये दाखवून दिली होती. मात्र या विधानसभा मतदारसंघामध्ये किंबहुना राज्यात झालेल्या निवडणुकामध्ये महायुतीचा धर्म पाळत बंडखोरी केलेल्या विशाल परब यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर दोडामार्ग तालुक्यातील एकनाथ नाडकर्णी यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. आता काही दिवसापूर्वीच एकनाथ नाडकर्णी यांचं निलंबन मागे घेतल्यानंतर विशाल परब यांची घरवापसी होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात मात्र रंगताना पाहायला मिळत होती. आज या ठिकाणी मुंबई येथे ravindrachvan यांच्या उपस्थितीमध्ये विशाल परब यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा प्रवेश केलाय. निश्चितपणे शेकडो कार्यकर्त्यांसह विशाल परब मुंबईला दाखल झाले होते. 19 ऑगस्ट अर्थात आजचा मुहूर्त साधत विशाल परब यांच्यावरील निलंबन मागे घेत असल्याचं पत्र प्रदेशाध्यक्ष ravindrachvan यांनी देत विशाल परब यांना पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश दिलाय. मागच्या निवडणुकीमध्ये niteshrane यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याने सावंतवाडीतील भाजपचे ताकदवर नेते असलेले संजू परब यांनीही शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी deepakkesarkr यांना निवडून आणण्यासाठी मोलाची कामगिरी बजावली होती. त्यामुळे आगामी पंचायत आणि जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडे सर्वसमावेशक तिन्ही तालुक्यामधील असं एकही नेतृत्व पाहायला मिळत नव्हतं. त्यामुळे विशाल परब यांची ही घरवापसी भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण आतापर्यंतच्या राजकीय इतिहासामध्ये एखाद्या अपक्ष उमेदवाराने जवळपास 34,000पेक्षाही जास्त मते मिळवणे दुरापास्त होते. मात्र विशाल परब यांनी ती किमया पहिल्याच निवडणुकीत करून दाखवली. त्यामुळे विशाल परब यांना मानणारा युवा वर्ग आणि विशाल परब यांना मानणारे मतदार यांची नितांत आवश्यकता भाजपला होती. त्यामुळे विशाल परब यांच्या प्रवेशामुळे भाजपच्या गोटामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विशाल परब यांनी या निलंबनाची कारवाई मागे घेतल्यानंतर सांगितलं, मी कधीही भाजपपासून दूर गेलो नव्हतो, मात्र काही तांत्रिक कारणं असतात, त्यामुळे दोन पावलं मागे येणं हेच क्रमप्राप्त असतं आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळालं. एकूणच विशाल परब यांची घरवापसी या ऐन गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये भाजपसाठी दिलासा देणारे ठरणार आहे, एवढं मात्र निश्चित. मात्र विशाल परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आपली राजकीय चुणूक दाखवली, किंबहुना आपली राजकीय छाप सोडली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये जर वेगवेगळं लढण्याचा निर्णय झाल्यास विशाल परब यांची घरवापसी ही भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे. संजू परब यांच्या सेनेमध्ये प्रवेश झाल्यानंतर भाजप या ठिकाणच्या स्थानिक प्रबळ नेतृत्वाच्या शोधात होतं. मात्र ते नेतृत्व आता विशाल परब यांच्या रूपानं भाजपला मिळालंय, एवढं मात्र नक्की. एकूणच विशाल परब यांची ही दुसरी इनिंग कशा पद्धतीने या ठिकाणी खेळली जात आहेत, कारण मितभाषी स्वभावाचे असलेले विशाल परब यापुढे आक्रमकपणा घेतील का, की आपल्या मृदू स्वभावाने सर्वांना जिंकण्याचा कारनामा पुन्हा एकदा करून राजकीय पटलावर आपली छाप सोडतील, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. मात्र गणेश उत्सवाचा मुहूर्त साधत या ठिकाणी विशाल परब यांनी केलेला हा नव्या पर्वाचा शुभारंभ या ठिकाणी बाप्पा पावला विशाल परबांना असंच म्हणावं लागेल.